Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
असं म्हणतात की जोड्या स्वर्गात बनतात आणि लग्न ठरलेल्या वेळेवरच होतं. मात्र ते किती दिवस चालेल किंवा कधी तुटेल हे कधीही सांगता येत नाही. अशाच एका जोडप्याचा लग्नानंतर अवघ्या तीन मिनिटात घटस्फोट झालाय. एका जोडप्यानं नुकतंच लग्न केलं होतं, तेव्हा काहीच मिनिटात वधूनं रागाच्या भरात आपल्या पतीला घटस्फोट दिला. मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण कुवेतमधील आहे. लग्न समारंभातून बाहेर येताच वरानं वधूला इडियट म्हटलं, कारण ती घसरली आणि पडली. हे ऐकून वधू संतापली आणि वादानंतर प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचलं. संतापलेल्या नववधूनं कोर्टाकडे मोर्चा वळवला आणि न्यायाधीशांकडे लग्न तात्काळ रद्द करण्याची विनंती केली. प्रथम न्यायाधीश स्वतः आश्चर्यचकित झाले, परंतु नंतर त्यांनी होकार दिला आणि त्यांचं लग्न रद्द केलं. कुवेतच्या इतिहासातील हा सर्वात कमी काळ टिकणारा विवाह आहे. ही घटना दोन हजार एकोणीस सालची असली तरी सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल झाली आहे. याआधी देखील ब्रिटनमधील एका जोडप्याचं लग्न अवघ्या नव्वद मिनिटातच तुटलं होतं. दोन हजार चारमध्ये एका ब्रिटिश जोडप्यानं घटस्फोटासाठी अर्ज केला होता, कारण महिलेला तिच्या पतीची तिच्या मैत्रिणीसोबतची अतिजवळीक आवडत नव्हती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.